India 24 news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा 2025. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत हॉटेल चंद्रविलास, चविष्ट चवीचं ठिकाण.
दे सलामी या तिरंग्याला, ज्यामुळे तुझी शान आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच, जोपर्यंत तुझा प्राण आहे, जोपर्यंत तुझा प्राण आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो व विद्यार्थ्यांनो, माझे नाव कुमारी कल्याणी गजानन भातुरकर. आज मी तुम्हाला भारतीय थोर समाजसुधारक व महापुरुष यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. खरं तर 5 मिनिटांमध्ये या समाजसुधारकांविषयी माहिती सांगणं किंवा आपलं वक्तृत्व प्रकट करणं हे अत्यंत अशक्य आहे. आपल्या देशात असलेल्या समाजसुधारकांपैकी जसे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रमाबाई रानडे, महात्मा फुले, महात्मा गांधीजी, तसेच बाबा आमटे व संतांपैकी गाडगे महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे आपल्या समाजासाठी, समाज सुधारण्यासाठी व समाजामध्ये भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये तसेच समाजाची एक समाज विकसित करण्यामध्ये यांचं जे योगदान आहे हे जरी कमी जास्त प्रमाणात असलं तरीही त्यांचं जे योगदान आहे ते अमूल्य व अफाट स्वरूपाचे आहे, अफाट स्वरूपाचे आहे. आज जरी समाजसुधारक व थोर महापुरुष आपल्यामध्ये नसले तरीही त्यांच्या विचारामधून तसेच त्यांच्या विचारामुळे ते आपल्यासोबत नेहमी कायमस्वरूपी असणार आहे. आपण समाजसुधारकाकडून अनेक गोष्टी आपण स्वीकारल्या पाहिजे. जसं की आज आपला भारत देश हा युवा देश म्हणून ओळखण्यात येतो, कारण आपल्या भारताची लोकसंख्या ही 50% जी लोकसंख्या ही युवामध्ये मोडण्यात येते. परंतु आज आपला युवा हा अनेक स्पर्धेमध्ये समोर जात आहे, स्पर्धेला समोर जात आहे. परंतु आपण आज आपल्याला देशामधल्या प्रत्येक युवा किंवा युवतीला फिजिकली व मेंटली स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. जसे की एखादी परीक्षा जर विद्यार्थी अनुत्तीर्ण झाला तर त्या परीक्षेचा विद्यार्थी ताण घेऊन त्याचा स्वतः म्हणजे आत्महत्याचा शेवटचा असा टोकाचा पाऊल घेतो. परंतु तसं करायला नाही पाहिजे, कारण की आज आपल्या भारत देश हा एक वीरतेचा देश आहे, वीर आहे याच्यामध्ये. कारण की स्वातंत्र्य सैनिक भगतसिंग यांनी वयाच्या 23व्या वर्षी देशासाठी प्राण अर्पण केलं. जर आपल्यासमोर अशी सिच्युएशन निर्माण झाली तर कुठलाही विचार किंवा आपण मेंटली आणि फिजिकली स्ट्रॉंग असायला पाहिजे. जर प्राण द्यायचाच असेल तर नेहमी देशासाठी द्यावा, इतर कोणासाठी किंवा आपल्या फॅमिलीला किंवा इतरांना त्रास न देता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी जर सांगायचं झालं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 60 राज्यघटना, वेगवेगळ्या देशाच्या 60 राज्यघटनेचा अभ्यास करून त्यानंतर त्यांनी संविधान आपल्या भारताला दिलेलं आहे. त्या संविधानाचे आणि त्या कायद्याचे प्रत्येक व्यक्तीला, भारतामधल्या प्रत्येक व्यक्तीला त्या कायद्याचे आपल्याला ज्ञान असले गरजेचे आहे आणि त्याची अंमलबजावणी ही आपल्याकडून पण करण्यात आली पाहिजे. तसेच महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांनी समाजाचा अन्याय व अन्याय अत्याचाराचा सर्व गोष्टीचा सामना केला. कशासाठी? की आज भारतातली स्त्री म्हणजे आजच्या पिढीला, म्हणजे आजच्या जी महिला आहे ती सक्षम, परत ती तिच्या तिच्या लाईफमध्ये ती एक सक्सेसफुल असायला पाहिजे, तिच्या शिक्षणाचा उपयोग झाला पाहिजे. तसेच जर बोलायचं झालं तर थोर समाजसुधारक महात्मा फुले यांच्या कार्यामुळे महात्मा फुले यांनी सावित्रीबाई फुलेंना अनेक प्रकारचं योगदान, मदत केली आणि त्या आज एक भारतातली पहिली महिला शिक्षिका बनू शकल्या. समाजसुधारकांमध्ये जर आपण म्हटलं तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी 18व्या शतकामध्ये पुनर्विवाहासारखा कायदा म्हणजे सुरुवात, पुनर्विवाहाला सुरुवात केली त्यावेळेस पण आज आपल्या देशामध्ये डिवोर्सचं प्रमाण अत्यंत प्रमाणात वाढत आहे. परंतु आपण आपला समाज इक्वॅलिटीमध्ये स्त्री पुरुष समानता न करता एका स्त्रीलाच त्या डिवोर्सचं कारण किंवा तिला अनेक प्रकारे सामना ती करते. आपल्याला मिळालेले जे स्वातंत्र्य आहे, हे स्वातंत्र्य अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी तसेच समाजसुधारकांच्या अफाट कष्ट आणि त्यांना मिळालेला त्रासा त्यानंतर मिळालेला आहे. म्हणून आपण एक नागरिक असण्याच्या दृष्टिकोनातून तसेच आपण सर्वांनाही लोकशाहीमध्ये आपण जीवन जगत असतो, तर लोकशाहीमध्ये जर आपण स्वीकारली आहे तर अधिकार जर आपल्याला प्रत्येक गोष्टीचे अधिकार आणि भावना ह्या कळायला पाहिजे. त्यावेळेसच आपण एक प्रजासत्ताक दिवस म्हणून या जे महापुरुष आहेत त्यांचे विचार हे आपल्यामध्ये नेहमी असायला पाहिजे कायमस्वरूपी. धन्यवाद.